शंभर फुटी रोड परिसरात महापालिकेच्या जागेत सुरू असणाऱ्या बेकायदेशीर कत्तलखान्यावर पोलिसांनी मानवात प्राणी कल्याण अधिकाऱ्यांनी छापा टाकला असता यावेळी जनावरांच्या कत्तल करून परिसरात दुर्गंधी पसरल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी अंकुश पांडुरंग गोडसे वय वर्ष चाळीस राहणार SANGLI SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी आठ जणांवर गुन्हे दाखल केलेले आहे. शब्बीर फखरुद्दीन बेपारी, सुनील योहान केंचे, शालमोन अली घाडगे, हैदर अली मुजाहिद अली बेपारी, इरफान मुनीर बेपारी, मंगेश गणेश मंगेश आवळे, सूरज जनार्दन आवळे, संदीप गोगा आवळे सर्व राहणार SANGLI अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास मानवात प्राणी कल्याण अधिकारी अंकुश गोडसे यांना गोपनीय माहिती मिळाली की SANGLI तील शंभर फुटी रोड परिसरात असणाऱ्या महापालिकेच्या जागेत जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून त्यांचे मांस विक्रीसाठी ठेवले आहे. त्यांनी तातडीनं याची माहिती SANGLI शहर पोलिसांना दिली. यानंतर अंकुश गोडसे SANGLI शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्यासह अधिकाऱ्यांनी कत्तलखाना परिसरात जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी जनावरांचे मांस विक्रीसाठी ठेवले असल्याचे निदर्शनास आले. यावेळी संशयितांकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचे मांस हे घरात कत्तल करून या ठिकाणी विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. त्यावेळी त्यांच्याकडे परवाना असल्याचं विचारलं असता त्यांच्याकडे परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. त्याचबरोबर दुकानाच्या आजूबाजूला आणि परिसरात मोठी दुर्गंधी पसरली होती. यानंतर गोडसे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. संशयितांनी महानगरपालिकेचा कोणताही परवाना न घेता बेकायदेशीर महापालिका मालकी जागेत तसेच त्यांनी महानगरपालिकेकडून भाड्याने घेतलेल्या जागेत जनावरांच्या कत्तली करून परिसरात दुर्गंधी पसरवून नागरिकांच्या जीवनात धोका निर्माण केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.